Audio Jungle. Audio Jungle.
आज आम्ही वाकड पोलीस ठाण्याच्या अंतर्गत ह्या हद्दीमध्ये बिल्डरांची साईट चालू आहे आणि या साईटवरती दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी दोन या ठिकाणी बारा वर्षाचा मुलगा चौथा मजल्याहून खाली आला आणि बेशुद्ध झाला. त्याच्या डोक्याला मार लागला, तो डोक्यावरतीच पडला होता. परंतु हे बिल्डर जे आहेत, हे व्यवस्थापन जे आहे, त्या व्यवस्थापनला माणुसकी नाही. तो पडल्यानंतर बिल्डरची चौकशी होऊ नये किंवा बिल्डरवरती गुन्हा दाखल होऊ नये म्हणूनसाठी त्या मुलाला त्यांनी त्या रस्त्यावरती बाहेर फेकून दिलं. म्हणजे हे माणुसकीला कुठंतरी काळीमा फासल्यासारखं आहे. आपल्या राज्यामध्ये बालकामगार असा कायदा अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी प्रमाणे चौदा वर्षाखालील मुलांना कामावरती लावण्यास बंदी आहे किंवा येण्यास बंदी आहे, असा आपला राज्यातला कायदा आहे. परंतु या बिल्डरला एवढं पण याचं संविधानाचं भान नाही आहे, त्यांनी याचं कायद्याचं पालन केलं नाही आहे. याबद्दल त्यांनी त्या मुलाचा जीव घेतलेला आहे. म्हणूनसाठी महाराष्ट्र दलित सेवा संघटनेच्या वतीने त्यांचा या बिल्डरचा मी जाहीर निषेध करत आहे. आणि या बिल्डरनी या इथून पुढं या ठिकाणी चौदा वर्षाच्या आतमधील मुलांना या ठिकाणी प्रवेश नाही द्यायला पाहिजे. जरी या ठिकाणी लेबर कॅम्प असेल तरी मुलांनी साईटवरती नाही यायला पाहिजे. याची सिक्युरिटींनी ह्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. जर आपल्याला जबाबदारी घेणं होत नसेल तर आतमध्ये तुम्ही लेबर कॅम्प ठेवू नका. आपल्याला अली निशान हुसेन हा जो मुलांचा वडील आहे, त्या मुलाला आता ती बॉडी ताब्यात घ्यायची आहे. तर ती बॉडी तो मुलगा त्या मुलाने आम्हाला सांगितलेला आहे की माझा मुलगा गेलेला आहे आणि आता आम्ही या ठिकाणी बॉडी लवकर ताब्यात घेणार नाही, कारण ते बिल्डर बिल्डरने त्यांना खर्च दिला पाहिजे, त्यांना गावी जाण्याची ती बॉडी पोच केली पाहिजे. परंतु या मनस्थितीमध्ये हा बिल्डर नाहीये. बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. कुठल्याही राज्यातील कुठल्याही शहरामध्ये जाऊन राहण्याचा कलम एकोणीस ड कंसात ड भारतीय नागरिकत्व आणि त्या ठिकाणी रहिवासी होण्याचा बाबासाहेब आंबेडकरांनी पुरेपूर त्याला हे दिलेला आहे, आदेश दिलेला आहे. परंतु आपल्या इथले लोक बाहेरच्या लोकांना जरा वेगळ्या भावनेने बघतात. बाहेरच्या लोकांना समजून घेतलं पाहिजे, बाहेरच्या लोकांकडनं आपण काम करून घेतो, बाहेरच्या लोकांना आपण संरक्षण दिलं पाहिजे. ही आमची महाराष्ट्र दलित सेवा संघटनेच्या वतीने आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आमची बिल्डरला मागणी आहे आणि पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, या बिल्डरवरती कारवाई होणं अपेक्षित आहे. एवढंच बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
मी ललिता दिलीप गायकवाड, महाराष्ट्र दलित सेवा संघ यांच्या वतीने मी असं आव्हान करते की मला ह्या बिल्डर कडून त्यांचे किती कामगार आहेत, त्यांच्या पूर्ण कामगारांची यादी आणि बाल कामगार किती आहेत आणि त्यांच्या कामगारांच्या मुलांसाठी त्यांनी काय सोय केलेली आहे. कारण प्रत्येक ज्या ठिकाणी असे बिल्डिंगचे काम चालू आहेत त्या ठिकाणी कामगारांच्या मुलांसाठी अंगणवाडी अशी सोय केलेली असते, पण ह्या ठिकाणी काहीही सोय मला तर दिसत नाही. तर मला असं वाटतं की त्यांनी पूर्ण त्यांची कामगारांची यादी जाहीर करावी आणि आम्हाला ती यादी द्यावी त्यांची कामगारांची. एवढेच बोलून माझे.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.